डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आज आहे आणि आपण सध्या इथं चैत्यभूमीवर आहोत. या दिवसासाठी, या सहा डिसेंबरच्या दिवसासाठी चैत्यभूमीचं एक मोठं महत्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर याच परिसरात अंत्यसंस्कार करण्यात आलेले होते. त्यांचा महापरिनिर्वाण या ठिकाणी झाला होता आणि त्यानंतर या सगळ्या परिसराला एक वेगळं महत्व आहे. बुद्ध अनुयायांसाठी असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या सगळ्या त्यांच्या लोकांमध्ये असेल, फार महत्वाचं हे सगळं ठिकाण आहे. आणि आज लाखो बांधव इथं येत असतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना आदरांजली देण्यासाठी. आणि याच परिसरात एक खास फोटोंचं प्रदर्शन लावलेलं आहे. मुंबई महापालिकेच्या वतीनं हे प्रदर्शन आहे आणि फार महत्वाचे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातले फार बोलके क्षण या ठिकाणी या फोटोमध्ये टिपण्यात आलेले होते आणि ते सगळे फोटो इथे कलेक्ट करून लावलेले आहेत. ते फोटो आपण पाहूयात. त्याबद्दल तुम्ही कुठले फोटो पाहिलेले आहेत आणि यातले कुठले फोटो तुमच्यासाठी नवीन आहे, महत्वाचे, ते तुम्ही सुद्धा सांगा. सगळ्यात आधी इथे एक पहिला फोटो आहे, तो आहे मुंबईच्या हिंदू कॉलनीत राजगृह जे त्यांचं निवासस्थान होतं त्या राजगृहाबाहेरचा एक फोटो आहे, ज्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर बसलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या बाजूला त्यांच्या पत्नी बसलेल्या आहेत, त्यांचा मुलगा यशवंत बसलेला आहे, त्यांच्या वहिनी आहेत लक्ष्मीबाई, त्यांचा पुतण्या मुकुंदराव आणि त्यांचा आवडता श्वान सुद्धा तिथे बसलेला आहे. हा एक महत्वाचा फोटो आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबासोबतचा असलेला हा एक फार मोजक्या फोटोंमधला एक फोटो आहे. आणि इथून पुढे सुरू होतात ते बाबासाहेबांच्या कारकीर्द सांगणारे, बाबासाहेबांनी आयुष्यभर केलेल्या वेगवेगळ्या चळवळी असतील, बाबासाहेबांचं शिक्षण असेल, हे सगळे सांगणारे हे फोटोज आहेत. आता या फोटोजमध्ये पहिला फोटो तुम्हाला वरती दिसतोय, हा आहे मुंबईतल्या अस्पृश्य महिला समाजानं ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस साजरा केला होता एकोणीसशे बेचाळीस मध्ये, चौदा एप्रिल एकोणीसशे बेचाळीसचा तो फोटो आहे. फार सुंदर क्षण आहे. अस्पृश्य महिला आहेत, त्यांच्यासोबत बाबासाहेब उभे आहेत आणि बाबासाहेबांच्या हातात बहुतेक त्यांनी दिलेला तो फुलांचा पुष्पगुच्छ दिसतोय. त्याच्या खाली जर आपण आलो तर भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला अभिवादन करताना दिसत आहेत बाबासाहेब आणि त्या फोटोमध्ये फार त्यांचे सहकारी दिसत आहेत, त्यांच्या आजूबाजूला त्यांचे सगळे त्यांच्यासोबत चळवळीत काम करणारे सगळे लोक दिसत आहेत आणि हा फोटो सुद्धा एक इतिहासातला अत्यंत महत्वाचा असा क्षण होता. त्याच्या खाली जर आपण पाहिलं तर लंडनमध्ये जी गोलमेज परिषद भरली होती दुसरी, त्या दुसऱ्या गोलमेज परिषदेत बाबासाहेब आंबेडकर आहेत इथे आणि वरती महात्मा गांधी सुद्धा आपल्याला दिसत आहेत. असे हे सगळे महत्वाचे फोटो आहेत. हे फोटो मी तुम्हाला आणखी फार महत्वाचे आणि काही चांगले क्षण दाखवणार आहे. बाबासाहेब आंबेडकर वस्त्या वस्त्यांमध्ये जाऊन जेव्हा अस्पृश्यता निवारणासाठी जेव्हा काम करत होते त्यावेळेला मुंबईच्या वरळीतल्या बीडीडी चाळीतला हा फोटो आहे. त्यांचे सहकारी त्यांच्यासोबत दिसत आहेत. बाबासाहेबांचं खास ड्रेसिंग सुद्धा आपल्याला या फोटोमध्ये पाहायला मिळत आहे आणि त्यांच्या सहकाऱ्यांसोबत ते कदाचित एखाद्या मोहिमेसाठी निघालेले असतील त्यावेळेला हा फोटो काढण्यात आलेला आहे. त्याच्या खालचा फोटो आहे, थोडासा उतार वयातला तो फोटो असावा. बाबासाहेब मुंबईतल्या कान्हेरी लेण्यांच्या परिसरात फेरफटका मारताय त्यावेळेचा हा फोटो आहे. आणि या फोटोच्या खाली आपल्याला दिसतोय बाबासाहेबांनी ज्यावेळेला मजूर मंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारली होती, सत्तावीस जुलै एकोणीसशे बेचाळीसचा तो क्षण आहे त्या फोटोमध्ये आपल्याला दिसतोय. जसं जसं आपण पुढे जाऊ, बाबासाहेबांनी मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि भारतभर केलेल्या वेगवेगळ्या कामांचे फोटोज आपल्याला दिसत आहेत. आणखी एक फोटो आहे पुणे कराराच्या चर्चेत ज्यावेळेला बाबासाहेब सहभागी झाले होते. महाराष्ट्राच्या इतिहासातला असेल किंवा एकूण स्वातंत्र्यपूर्व भारतातला जो इतिहास होता त्या भारताच्या इतिहासातला हा सुद्धा पुणे करार हा एक महत्वाचा क्षण होता. या पुणे कराराच्या वेळेला बाबासाहेबांच्या सोबत आपल्याला त्यांचे सहकारी दिसत आहेत. एम आर जयकर आहेत, उजव्या कोपऱ्यात क्रिकेट क्रिकेटर पी बाळू आहेत आणि येरवडा जेल समोरच्या, पुण्यातल्या येरवडा जेल समोरचा हा फोटो आहे. खाली जर आपण आलो तर स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबेटन यांच्यासोबत पंडित जवाहरलाल नेहरू आहे, इतर सगळे त्यावेळेसचे मंत्री आहेत आणि बाबासाहेब आंबेडकर आपल्याला इथे दिसत आहेत. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अगदी मागे उभे आहेत बाबासाहेब. आणि जसं जसं पुढे जाऊ आणखी काही महत्वाचे क्षण आहेत. सव्वीस जानेवारी हा एक फोटो थोडा झूम करून दाखवाल. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास भारताच्या इतिहासातला स्वतंत्र भारतासाठीचा एक खूप महत्वाचा क्षण होता, ज्यावेळेला राज्यघटना आपली इथं लागू झाली, भारत प्रजासत्ताक झाला, त्यावेळेला हा सगळा फोटो आहे, हा महत्वाचा क्षण आहे. आणि या फोटोमध्ये आपल्याला दिसत आहेत पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा एक फोटो महत्वाचा आहे. पुढे जाऊ, बाबासाहेबांच्या शैक्षणिक कारकिर्दीतला, त्यांच्या एकूण ते ज्या वेळेला शिक्षणासाठी बाहेर जात होते, इथून भारतातून ते बाहेर जात होते, त्यावेळेसचे काही महत्वाचे क्षण आहे. पीपल एज्युकेशन सोसायटी ज्या वेळेला त्यांनी सुरुवात केली त्यावेळेसचा क्षण आहे. आता एक खास फोटो दाखवतो तुम्हाला, त्या फोटोपर्यंत तुम्ही थोडंसं झूम करून तो फोटो बघायला लागेल. बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला कोलंबियामध्ये डिग्री घेण्यासाठी गेलेले होते त्यावेळेला त्यांच्या तिथले सगळे हे कागदपत्र आहे. कोलंबिया विद्यापीठाच्या कडून हे कागदपत्र सगळे जमा करण्यात आलेले आहे आणि इथे आता महाराष्ट्र शासनाकडे असेल, भारत सरकारकडे असेल, हे सगळे महत्वाचे जे दस्तऐवज आहेत ते आता उपलब्ध आहेत. आणि त्याच्या अगदी डाव्या बाजूला तीच पदवी घेण्यासाठी, ती पीएचडी करण्यासाठी ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठात निघाले होते त्यावेळेचा हा एक फोटो आहे. आणि हा फोटो तुम्हाला खूप ठिकाणी पोस्टर्सवरती, बॅनर्सवरती, बाबासाहेबांचे वेगवेगळे पुस्तक असतील त्या पुस्तकांवरती पाहायला मिळत असतो. खाली आपण जर आणखी आलो तर अत्यंत बाळासाहेब बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला महाविद्यालयीन शिक्षण घेत होते त्यावेळेसचे सुद्धा काही फोटो आहेत. आणि पुढे या उजव्या बाजूला लंडनच्या ग्रेज इन सोसायटीच्या न्यायसभेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बॅरिस्टर बार ॲट लॉ ही पदवी दिली होती, त्यावेळेसचा हा फोटो आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात त्यांची ती पदवी सुद्धा दिसते आणि अगदी बाबासाहेब आंबेडकर तरुण वयात त्या ठिकाणी शिक्षण घेतानाचा त्यांचा हा फोटो असावा. आणि त्याच्या खालचा जो फोटो आहे तो पदवीदान समारंभातला फोटो आहे, ज्या फोटोमध्ये बाबासाहेब आंबेडकर आपल्याला अगदी पहिल्या ओळीमध्ये बसलेले दिसत आहेत या कोलंबिया विद्यापीठातल्या. हा इथे बाबासाहेबांचा फोटो आहे, तो आपल्याला दिसतोय. विद्यार्थ्यांना पदवीदान केलं जात आहे. असा हा सगळा एक पूर्ण बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्याचा, त्यांच्या शैक्षणिक कामगिरी कामगिरीचा, त्याचबरोबर त्यांच्या सामाजिक कामगिरीचा लेखाजोखा या सगळ्या आपल्याला फोटोजमधून दिसतोय. मिलिंद महाविद्यालय जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या, त्या महाविद्यालयातला सुद्धा फोटो इथे आहे. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांचे वेगवेगळ्या मान्यवरांसोबतचे काही क्षण या फोटोमध्ये टिपलेले दिसत आहेत. इथे बाबासाहेब आंबेडकर राजकीय कुठेतरी परिपक्वता तरुणांमध्ये निर्माण व्हावी त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाबद्दलच्या समर्थनात भाषण दिलेलं होतं, त्यावेळेसचा फोटो आहे. त्यांच्या सहकाऱ्यांसोबतचे फोटो आहे. पंढरपूरच्या चोखामेळा धर्मशाळेचे ट्रस्टी भाऊराव गायकवाड, रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील या सगळ्यांसोबतचे हे फोटो आहेत. फार ऐतिहासिक फोटो आहे आणि हा एक आयकॉनिक फोटो आहे जो आपण पाहू आणि इथे थांबू. या फोटोमध्ये बाबासाहेबांची भाषण करताना जी उभं राहण्याची स्टाईल आहे ती आपल्याला पाहायला मिळते. अत्यंत प्रभावीपणे बाबासाहेब ज्यावेळेला स्टेजवर बोलताना उभे राहायचे, एक आत्मविश्वास त्यांच्या या सगळ्या स्टाईलमधून झळकायचा आणि तो आपल्याला या फोटोमधून सुद्धा तसाच टिपलेला दिसतोय. हे सगळे फोटो होते, हे तुम्ही यापूर्वी कुठे पाहिलेत का आणि यातले नवीन फोटो तुमच्यासाठी कुठले होते हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या सगळ्या अपडेट आज दिवसभराच्या चैत्यभूमीवरच्या सगळ्या अपडेट तुम्ही Lokmatवरती पहा. तुर्तास इथेच थांबतो. कॅमेरामॅन हर्ष सोबत सुधीर काकडे, दादर, चैत्यभूमी.